ऊगाच श्रीमंत झालो. जॅकी श्रॉफ त्यांच्या आई बाबतीत नेहमीच हळहळ व्यक्त करतात. ते म्हणतात, आम्ही गरीब होतो तेव्हा चाळीच्या एका खोलीत संपूर्ण कुटुंब सामावून जायचे. रात्री झोपेत कुणाला खोकला लागला तरी आई उठायची आणि छातीला बाम लावायची. कालांतराने श्रीमंती आली, मोठं घर घेतले आणि प्रत्येकासाठी वेगवेगळ्या रूम घेतल्या गेल्या. एका रात्री आईला अचानक हृदयविकाराचा झटका आला. ती तडफडली अन ओरडली, पण मोठ्या घराच्या मोठ्या भिंतीने एक वेगळीच भिंत तयार करून ठेवली आणि आमची आई नजरेआड झाली. कधी कधी वाटतं उगाच झालो श्रीमंत आणि ह्या श्रीमंतीमुळे आई गेली. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या माणसाच्या म्हणजेच त्यातल्या त्यात उतारवयातील आपल्या आईवडिलांसोबत राहा. लहानपणी तुमची पाळण्यात नुसती हालचाल झाली तरी उठून बसणाऱ्या पालकांना जेव्हा तुमची गरज असेल तेव्हा तुम्ही नसाल तर त्याहून मोठे दुर्भाग्य कुठले नसेल. त्यांनी तुमच्यासाठी जेवढे केले आहे त्याच्या 10% तरी तुम्ही केले तरी खूप आहे, पण त्यांची साथ सोडू नका.